Welcome back श्रोते हो, मी तुमची गॉसिप गर्ल वैष्णवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते Smile F M ninety point eight radio station अकलूजवर. तर आज आपल्या स्टुडिओला लाभलेले आहेत रोटरी क्लबचे माजी आजी अध्यक्ष. आतापर्यंत माजी अध्यक्ष किंवा माजी सचिव यांनी त्यांच्या त्यांच्या कार्यकालातील जे काही एक्सपिरियन्स असतील, त्यांच्या कार्यकालात त्यांनी जे काही काम केलेलं आहे ते सगळं तर सांगितलेलंच आहे, परंतु आत्ताचे करंट अध्यक्ष आणि सचिव म्हणजे केतन बोरावके जे आत्ताचे अध्यक्ष आहेत आणि अजिंक्य जाधव आत्ताचे सचिव आहेत, ते आपल्यासोबत आता उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत आपण गप्पा मारणार आहोत. सर्वात आधी तुम्हा दोघांचाही स्माइल एफ एम रेडिओ स्टेशनवरती खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
तर सुरुवात करूयात केतनजी तुमच्यापासून. तुम्ही पहिलंच वर्ष आता हे अध्यक्षपद, तर तुमची सुरुवात कशी झाली, म्हणजे कोणत्या वर्षी तुम्ही या आपल्या अकलूजच्या रोटरी क्लबमध्ये आलात आणि तिथून तुमचा आतापर्यंतचा हा अध्यक्ष पदापर्यंतचा प्रवास कसा होता?
मी दोन हजार एकोणीस वीस या रोटरी वर्षामध्ये रोटरी क्लब अकलूज अ, चा सदस्य झालो.
हम्म.
त्यानंतर वीस एकवीस पहिल्यांदा दोन हजार एकोणीस एकोणीस वीस मध्ये जॉईन केल्यानंतर पहिल्यांदा रोटरी अ, समजून घेतली. रोटरी ज्या काही समाज समाजात वेगवेगळे उपक्रम राबवते ती समजून घेतली.
हम्म.
रोटरीचं कार्य समजून घेतलं.
हम्म.
त्याच्यानंतर दोन हजार वीस एकवीस साली एकवीसच्या या वर्षात एक public image director, club director, त्यानंतर एकवीस बावीस साली सार्जंट ॲट आर्म्स, बावीस तेवीस साली क्लबचा सचिव म्हणून काम केलं आणि चोवीस पंचवीस साली क्लबचा जॉईंट सेक्रेटरी म्हणून काम केलं आणि पंचवीस सव्वीस साली मी रोटरी क्लबचे अध्यक्षपदाचा पदभार या ठिकाणी यावर्षी मी सांभाळत आहे.
हम्म. वा. बर. तर म्हणजे पहिलंच वर्ष आहे अध्यक्ष पदाचं, म्हणजे तुम्ही मला वाटतं प्रत्येक वर्षी कोणतं ना कोणतं तरी पदभार तुम्ही सांभाळलेला आहे. तर या प्रत्येक टप्प्यामध्ये तुम्हाला काय अनुभव आलेत?
पहिल्यांदा तर सर्वप्रथम रोटरी वर्षाची सुरुवात ही पूर्ण जगामध्ये एक जुलै पासून होते.
हा.
एक जुलै ह्या वर्षी योगायोगाने एक जुलै रोजी श्री संत तुकाराम पालखी तुकाराम पालखीचे आगमन आपल्या अकलूज नगरीमध्ये झाले.
हा.
त्या त्याच्या त्याचाच एक भाग म्हणून आपण वारकऱ्यांसाठी शिधा वाटप असेल, औषध वाटप असेल, आरोग्य तपासणी असेल, तसेच रोट संत तुकाराम पालखी मार्ग आणि श्री संत तुकाराम ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग या मार्गावर आपण दिशादर्शक पंधरा बोर्ड या ठिकाणी आपण बसवले आहेत रोटरी क्लब अकलूजच्या मार्फत.
क्या बात.
असे आतापर्यंत आपण रोटरीचे ह्या तारखेपर्यंत पंधरा तारखेपर्यंत आपण रोटरीचे प्रकल्प राबवले. त्यासोबतच आपण वृक्षदिंडी या ठिकाणी शाळेमध्ये काढली.
हम्म.
क्लासेसमध्ये आपण मोटिवेशनल बुक्स या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट केले आहेत.
क्या बात है.
आणि येणाऱ्या अ, युवा दिनाच्या औचित्य साधून आपण कॉलेजमध्ये अ, विद्यार्थ्यांसाठी एक सेमिनार देखील आपण येणाऱ्या काही दिवसात या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
हम्म. बर.
त्यासोबतच ये- येणाऱ्या वर्षात या रोटरी वर्ष पंचवीस सव्वीस मध्ये आपण जिल्हा परिषद मधील शिक्षकांसाठी टीचर्स ट्रेनिंग घेत आहोत.
हम्म. बर.
त्यासोबत अ, जिल्हा परिषद मधील विद्यार्थ्यांसाठी आपण अ, त्यांचे अ, नेत्र तपासणी शिबिर अ, सोबतच त्यांना ज्या अ, विद्यार्थ्यांना पूर्ण दिसत नाही त्यांसाठी आपण अ, चष्मे वाटप दे- देखील करणार आहोत.
वा.
शेतकऱ्यांसाठी प्रशिक्षण शिबिरे राबवणार आहोत. युवकांसाठी व्यक्तिमत्व विकास कार्यशाळा आणि गुणवत्ता विकास कार्यशाळा असे अ, विविध प्रकल्प राब अ, राबवणार आहोत. त्यासोबतच गर्भवती मातांसाठी आरोग्य तपासणी शिबिर, बाल आरोग्य तपासणी शिबिर आणि सोबतच हा अ, जुलै महिना हा मॅटर्नल अँड चाइल्ड हेल्थ असून त्या अंतर्गत आपण आरोग्य अ, कर्मचाऱ्यांसाठी एक प्रशिक्षण शिबिर राबवणार आहोत.
बर.
तसेच आपण अ, मोतीबिंदू तपासणी शिबिर आणि त्याची सर्जरी म्हणजे कॅट्रॅक्ट सर्जरी असे देखील आपण आपल्या या वर्षीच्या रोटरी वर्ष पंचवीस सव्वीस मध्ये आपण नियोजित प्रकल्प या ठिकाणी केलेले आहोत.
हा. बर.
त्यासोबत पर्यावरणा अंतर्गत आपण वृक्ष लागवड आणि त्याचे संवर्धनाचा ही देखील प्रकल्प आपण आपली हाती घेतलेला आहे.
हम्म.
तसेच जिल्हा परिषद मधील शिक अं, शाळांमध्ये आपण digital classroom, e learning software अशी या ठिकाणी या कार्यक्रमात नियोजन केलेले आहे. तसेच विद्यार्थ्यांसाठी येणाऱ्या अ, अ, शैक्षणिक वर्षामध्ये स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन या ठिकाणी आपण घेणार आहोत. त्यासोबतच दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिर असेल, वोकेशनल सर्व्हिस असेल, नेशन बिल्डर अवॉर्ड असेल, हे आपण करणारच आहोत. त्यासोबत अ, जिल्हा परिषदमधील शाळांना आपण कॉम्प्युटर वाटप असेल, पाण्याचे फिल्टर वाटप असेल, पाण्याची पिण्याची टाकी असेल, अ, हे करणार आहोत. त्यासोबतच आपण अ, जयपूर फूट या अंतर्गत दिव्यांगांना कुबड्या वाटप असेल, कृत्रिम पाय वाटप असेल, हे करणार आहोत.
हम्म.
त्यासोबतच आपण कॅन्सर डिटेक्शन व्हॅन अंतर्गत आपण कॅन्सर डिटेक्शन कॅम्प आपण या ठिकाणी राबवणार आहोत.
क्या
असे विविध प्रकल्प येणाऱ्या या रोटरी वर्ष पंचवीस सव्वीस मध्ये आपण नियोजित करणार आहोत.
क्या बात है. म्हणजे तब्बल पंधरा सोळा प्रकल्पांची तुमची तयारी झालेली आहे, आराखडा तुम्ही आखलेला आहे आणि या सगळ्या कामांना, तुमच्या ह्या सगळ्या प्रयोगांना माझ्यातर्फे आणि आपल्या समस्त Smile Fm परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि एक जे काही आता तुमच्यासोबत सगळ्यांसोबत गप्पा मारून असं वाटलंय ना की काहीतरी आपणही करायला हवं आहे, तर माझ्या करण्याजोगं काही असेल तर नक्कीच मला कळवा, मला खूप आनंद होईल रोटरी क्लबसाठी माझ्याकडून काहीतरी करता आलं तर. पण आतापर्यंत तुम्ही जे काही, मला वाटतं तुम्ही आता जशी ओळख करून दिली तुमची, प्रत्येक वर्षी तुम्ही कोणतं ना कोणतं तरी पद भूषवलं आहे, तर आज अध्यक्षपद भूषवताना काय एक्सपिरियन्स आहे तुमचा?
खरं तर अध्यक्ष हा एकटा नसतो, पूर्ण त्यांचा क्लब, त्यांची टीम ही काम करत असते.
नाव फक्त अध्यक्षांचं असतं, पण काम मात्र प्रत्येक रोटरी क्लबचा सदस्य हा करीत असतो. त्याप्रमाणे अशी ही टीम वर्क आहे. हे पूर्ण अध्यक्ष किंवा सचिव हा पूर्ण कधी कोण काम करत नाही.
हम्म.
त्यांचं पूर्ण त्यांचं संचालक मंडळ असेल, त्यांचे सर्व सदस्य असतील, हे पूर्ण क्लबचं काम करीत असतात.
अगदीच. खूप खूप छान. म्हणजे तुमचे ते काही प्रकल्प ऐकून मला खूप भारी वाटलं आणि तुमचा ते काही एक्सपिरियन्स आहे, जसं की तुम्ही म्हणता की अध्यक्षपद हे फक्त पद असतं, पण काम करणारे सगळेच असतात आणि मला वाटतंय सगळ्यांनी काम केल्यावरच एवढी छान जे काही गोष्ट निर्माण होते ती होते, नाहीतर एकट्या गोष्ट एकट्या व्यक्तीने एवढं सगळं निर्माण करणं थोडंसं अशक्य होतं. त्यामुळे खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा तुमच्या या नवीन अध्यक्ष पदासाठी, तुमच्या या नवीन पदासाठी. तर आपल्यासोबत नवीनच जे यावर्षी सचिव झालेले आहेत अजिंक्य जाधव सर आहेत. तर नमस्कार, तुमचं खूप स्वागत आहे सर.
नमस्कार.
तर आता तुम्ही सुद्धा पहिलंच वर्ष सचिव म्हणून भूषवतात, तर तुमचा काय एक्सपिरियन्स आहे आतापर्यंतचा?
आतापर्यंत ही जबाबदारी माझ्यावर पडलेली आहे.
हा.
पार कर- करणं एक मोठं आव्हान आहे माझ्यासमोर आणि मला जो सपोर्ट दिला आहे सगळ्या रोटरी मेंबर्स, त्याच्याबद्दल मी आभारी आहे. आणि रो- लोकांसाठी, जनतेसाठी जे काही काम करायला आम्हाला मिळतं ते आम्ही नक्कीच पार पाडू आमची जबाबदारी. आणि नागरिकांच्या आरोग्यासाठी जे काही आम्ही उपक्रम करणार आहोत, उदाहरणार्थ जे फूड कॅम्प असेल, कॅन्सर डिटेक्शन व्हॅन असेल, पिडियाट्रिक सर्जरी करणार आहोत आम्ही अं, आणि असे अनेक मेडिकल ओरिएंटेड प्रोजेक्ट आमचं करायचा मानस आहे आणि ते आम्ही नक्कीच करू.
हम्म. हम्म. नक्कीच. Thank you so much Ajinkya sir. मला तुम्हाला प्रश्न विचारायचे की बाबा येणाऱ्या पिढीसाठी तुम्ही काय सांगाल की काय यायचं इथे रोटरी क्लबमध्ये?
एक रोटरीमध्ये येण्याचं कारण म्हणजे साम सामाजिक बांधिलकी असणं महत्त्वाचं आहे. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाला आपलं काय आपलं काहीतरी देणं अ, आहे.
हम्म. अगदी.
आणि रोटरीमध्ये यायचं तेवढंच कारण आहे की आपणही आपला व्यवसाय करत असताना, अ, आपले बाकीचे बिझनेस करत असताना आपण समाजासाठी आपलं काय थोडा वेळ दिला पाहिजे, थोडे आपण दान केलं पाहिजे, जेणेकरून हे समाज हे युनाइट फॉर गुड हे आमचं रोटरीचं वाक्य आहे.
हो. ओके.
त्या अनुषंगाने सगळ्यांनी सामाजिक काम करावं असं मला वाटतं.
Thank you so much. Ketan sir, तुमच्यासाठी प्रश्न असेल की जाता जाता तुम्हाला काय सांगावं वाटेल येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी?
येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी तर सर्वांनी सामाजिक काम कामामध्ये उतरावं. रोटरी क्लब सारखा आंतरराष्ट्रीय संघटना ही जॉईन करावी, जेणेकरून फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण अ, सामाजिक कामामध्ये हातभार लावावा आणि त्यामध्ये मदतीसाठी नागरिकांना असेल, विद्यार्थ्यांना असेल, गरजू अ, लाभार्थींना असेल, या ठिकाणी आपण एक अ, हातभार त्या ठिकाणी त्यांच्या जीवनामध्ये नक्कीच आपण रोटरी मार्फत हे करू, आपण काम करू शकतो.
Thank you so much sir, तुमचा एक्सपिरियन्स सांगितल्याबद्दल आणि तुम्ही जे आता येणाऱ्या वर्षातले जे काही तुमचे उपक्रम आहेत त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती करून दिल्याबद्दल. तुम्हाला दोघांनाही खूप खूप शुभेच्छा या येणाऱ्या वर्षासाठी, तुमच्या कार्यकालासाठी. केतन सर आणि अजिंक्य सर, खूप तुमचा दोघांचा खूप खूप धन्यवाद स्माइल मध्ये आल्याबद्दल.
धन्यवाद. आपण आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल रोटरी क्लब ऑफ तर्फे आपले धन्यवाद.
Thank you so much. Thank you so much.
Thank you.
Thank you so much sir.